नमस्कार. भूमीवरती रागिणी खूपच चिडलेली असते, कारण रागिणीचा सर्व प्लॅन भूमीने फ्लॉप केलेला असतो. रागिणीला असं वाटत असतं की आज आपण खऱ्या अर्थाने जिंकलो, आज आपल्या नावावरती खऱ्या अर्थाने सर्व प्रॉपर्टी होणार. पण भूमीने मात्र हा प्लॅन चांगलाच हाणून पाडलेला असतो. आकाशच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर मारत आपल्या बाळाच्या भवितव्यासाठी आकाशकडे महाजनांची अर्धी प्रॉपर्टी मागितलेली असते. त्यामुळे 6 महिने तरी आकाश काहीच करू शकत नसतो. त्यामुळे रागिणी चांगलीच चिडलेली असते. ती अभिजितला म्हणत असते, अभिजित, अरे हे सर्व काय झालं? अरे हे असं व्हायलाच नको पाहिजे होतं. या भूमीला प्रत्येक वेळेला येऊन माझ्या सर्व प्लॅनवरती पाणी फिरवायचं असतं. काय करू मी या भूमीचं, काय करू, मला तर समजतच नाही. अरे प्रत्येक वेळेला ही बाई मला त्रासच देते, प्रत्येक वेळेला ही बाई मला छळतच असते. मला तर काय करावं तेच कळत नाही. पण लवकरात लवकर मला सर्व माझ्या नावावरती पाहिजे. त्यावेळेला अभिजित बोलतो, पण आई कसं करणार आपण तुझ्या नावावरती? आता तर त्या भूमीने मास्टर खेळीच खेळले, त्या खेळीपुढे आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा रागिणी बोलते, अभिजित, तिला काय वाटलं ती जशा खेळ्या खेळेल तेव्हा मी शांत बसेन, तर तसं होणार नाही. या ही रागिणी पटवर्धन नाही, ही कधीच शांत बसू शकत नाही. नाही ना तिला पळताभुई केली तर नावाची रागिणी राजाराम पटवर्धन नाही. तेव्हा अभिजित बोलतो, आई पण तू करणार काय आहेस? तेव्हा रागिणी बोलते, 6 महिन्याची मला भीती घालते, 6 महिन्याच्या आत तुला घराबाहेर काढीन असं सांगते. मुळात हिला माहिती नाही की 6 महिन्याच्या आत मी हिला संपवेन. 6 महिने कशाला रे, उद्याच हिचा गेम ओव्हर करूया. तेव्हा अभिजित बोलतो, आई माझ्या मनातलं बोललीस, मला खरंच ही गोष्ट तुझी मनापासून पटली. खरं सांगायचं तर आपल्याला भूमीला संपवायलाच पाहिजे आणि तेही लवकरात लवकर. जोपर्यंत आपण भूमीचा जीव घेत नाही तोपर्यंत आकाश तुझ्या नावावरती ही प्रॉपर्टी करत नाही. त्यावेळेला रागिणी बोलते, बरोबर बोललास, मला तर तुझी ही गोष्टच पटली. खरं सांगायचं तर याच्यामध्ये एक घाव 2 तुकडे होणार आहेत, म्हणजेच एका दगडात 2 पक्षी मारले जाणार आहेत. तेव्हा अभिजित बोलतो, आई मला कळलं नाही, तू नीट सांगशील का? तेव्हा रागिणी बोलते, अभिजित अरे त्या भूमीचा जीव घेणार आपण, म्हणजे हा आकाश त्या भूमीच्या आठवणीत वेडा होणार, याचा प्रॉपर्टीकडे दुर्लक्ष होणार, हा प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावरती करणार आणि हळूहळू त्या आकाशला सुद्धा आपण अशा काही गोळ्या देऊ जेणेकरून तो वेडाच होईल आणि कायमचा आपल्यातून निघून जाईल.
तेव्हा अभिजित बोलतो, वा आई वा, खरंच एक नंबर प्लॅन आखलायस तू. खरं सांगायचं तर तुझ्या प्लॅन पुढे त्या भूमीचं काहीच चालणार नाही. मागच्या वेळेला मात्र ती जिवंत आली, पण या वेळेला मात्र ती जिवंत येणार नाही याची मी चांगलीच खबरदारी घेईन. रागिणीचं हे बोलणं ऐकून अभिजित बोलतो, आई खरं तर लवकरात लवकर सुरुवात करूया, कारण काही झालं तरी प्रॉपर्टीचे पेपर लवकरात लवकर तुझ्या ताब्यात यायलाच पाहिजे आणि तो आकाश वेडाच झाला पाहिजे. तेव्हा रागिणी बोलते, अरे दिवस काही लांब नाहीत, उद्याच त्या भूमीचा आपण कायमचा अंत करूया. इकडे रागिणीने लगेच गुंडांना फोन केलेला असतो आणि ती गुंडांना म्हणत असते, 10 काय 20 लाख रुपये द्यायला तयार आहे, पण त्या भूमीचा जीव मात्र घ्यायचा. त्या भूमीला सहजासहजी सोडायचं नाही. काही करा, तुम्हाला जे वाटेल ते करा, पण लवकरात लवकर तिला संपवा. आता काही झालं तरी ती जिवंत राहता कामा नये. तेव्हा मात्र ते गुंड बोलतात, मॅडम तुम्ही तर काळजीच करू नका हो, आता मात्र हा भूमी चॅप्टर आम्ही क्लोज करतो. आणि त्यांनी फोन ठेवलेला असतो. त्याच वेळेला रागिणी अभिजितला म्हणते, अभिजित अरे किती बरं वाटतंय, मनाला असं थंडक मिळाल्यासारखं वाटतंय. खरं सांगायचं तर कधी एकदा त्या भूमीचा जीव गेल्याची बातमी येते ना असं झालंय. ज्या वेळेला त्या भूमीचा जीव गेल्याची बातमी येईल त्यावेळेला मला हसू की नाचू हेच समजणार नाही. मुळात सांगू का अभिजित, मी खूपच आसुसले ती बातमी ऐकायला. तेव्हा अभिजित बोलतो, आई तू काळजीच करू नको, लवकरात लवकर ती बातमी तुझ्या समोर असेल, लवकरात लवकर भूमी गेल्याची बातमी तुझ्या कानावर पडेल. आता फक्त आजची रात्र की उद्या सकाळी काय होणार आहे तुला तर माहितीच आहे. इकडे आकाश मात्र खूपच हतबल झालेला असतो. तो आजीच्या मांडीवर डोकं ठेवून रडत असतो. तो म्हणत असतो, आजी खरं खरं सांग, मी कुठे कमी पडलो? खरं सांगायचं तर मला वाटलं सुद्धा नाही की भूमीला कधी मला घटस्फोट द्यावासा वाटेल. तेवढ्यात तिथे मानसी येते आणि मानसी आकाशला बोलते, आकाश भाऊजी चुकताय तुम्ही. अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? भूमिताई आणि तुमच्यापासून घटस्फोट घेईल. अहो हा विचार ती स्वप्नात सुद्धा करू शकत नाही. तुमच्यापासून वेगळं राहणं तिला किती कठीण जातंय हे माझ्यापेक्षा कोणीही जास्त जाणतच नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बस झालं, तू मला भूमीबद्दल काही सांगू नकोस. तेव्हा मानसी बोलते, आकाश भाऊजी इथेच तर तुम्ही चुकताय, भूमिताईबद्दल तुम्ही उगाचच वेगळाच अर्थ काढताय. खरं तर भूमिताईंनी हे सर्व का केलं तर तुम्ही प्रॉपर्टी रागिणी पटवर्धन यांच्या नावावरती करत होतात म्हणून.
खरं तर हेच अडवण्यासाठी भूमिताईंनी घटस्फोटाचे पेपर पुढे केले आणि अर्धी प्रॉपर्टी महाजनांची मागितली. आणि खरं तर आकाश भाऊजी तुमचंच चुकतंय ना, तुम्ही मुळात महाजनांची सगळी प्रॉपर्टी आईंच्या नावावरती करायला कसे काय तयार झालात? कारण तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे, भूमिताईच्या पोटात तुमचं बाळ वाढतंय म्हटल्यावरती त्याचा सुद्धा अधिकार आहे या प्रॉपर्टीवरती. या गोष्टीचा तुम्ही विचार केला नाही. अहो तुम्ही असा का विचार करतात? सख्खे भाऊ सुद्धा प्रॉपर्टीसाठी भांडतात आणि इथे तर तुमची ही आत्या आहे. उद्या समजा भूमिताईला आणि तुम्हाला या बाईने घराबाहेर काढलं तर तुमच्या या एका चुकीमुळे तुमच्या मुलाला सुद्धा रस्त्यावर यावं लागेल. तुम्ही त्याच्या स्वप्नांचा विचार केला, त्याच्या भवितव्याचा विचार केला नाही, तुम्ही तसं काहीच केलं नाही. तुम्हाला फक्त भूमिताईला हेच दाखवून द्यायचं आहे की रागिणी पटवर्धन तुमच्यासाठी काय काय करू शकते आणि काय काय नाही हे. पण एवढं करायची त्यासाठी गरज नव्हती आकाश भाऊजी, जरा भानावर या आणि गोष्टींचा विचार करत जा. मला तर तुमची ही गोष्टच आवडली नाही. मुळात भूमिताईवरती तुम्ही आरोप करताय, पण स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही केवढा मोठा घोळ करत होतात. मुळात मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. त्याच वेळेला लगेच आकाश बोलतो, मानसी अगं काय बोलतेस तू, तुझं तुला तरी समजतंय का? अगं जरा विचार करून बोल की ग. अगं ही प्रॉपर्टी मी रागिणी आत्याच्या नावावरती करणार होतो म्हटल्यावरती त्याचा हिस्सा. त्यावेळेला मानसी बोलते, हो मला कळतंय ना, म्हटल्यावरती त्याचा हिस्सा आम्हाला सुद्धा भेटलाच असता, पण मला तसा हिस्सा नकोय, मला माझ्या भूमिताईचं सुख पाहिजे. मला पूर्णपणे खात्री आहे भूमिताई उद्या जरी या घरात आली आणि तिच्या नावावरती जरी ही प्रॉपर्टी असली ना, आणि मी फक्त नुसतं बोलले भूमिताई माझ्या नावावरती ही प्रॉपर्टी कर, अहो कशाचाही ती विचार करणार नाही, एका झटक्यात ती सही करेल, एवढी गॅरंटी आहे मला तिच्या बाबतीत. अहो ती स्वतःच्या सुद्धा सुखाचा विचार करणार नाही, पण या नालायक रागिणी पटवर्धन सारख्या बाईच्या नावावरती तुम्ही एवढी प्रॉपर्टी करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेवढ्यात अथर्व मोठ्याने ओरडतो, मानसी तू माझ्या आईबद्दल बोलतेस? तेव्हा मात्र मानसी बोलते, हो मी माझ्या सासूबाईंबद्दल बोलते, तुझ्या आईबद्दल बोलते, आकाश भाऊजींच्या आत्याबद्दल बोलते आणि आजी तुमच्या लेकीबद्दल सुद्धा बोलते, कारण ती एक नंबरची नालायक आहे म्हणजे आहे. तुम्ही मला कितीही काही बोला तरी सुद्धा मी भूमिताईच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, असं असेल तर आत्ताच्या आता माझ्या घरातून चालती हो. तेव्हा मात्र मानसी बोलते, नाही अथर्व, तू मला असं घरातून बाहेर नाही काढू शकत आणि तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा मी जाणार नाही.
कारण रागिणी पटवर्धन या बाईला एकटीला सोडून मी या घराबाहेर पडू शकत नाही, कारण ही बाई काहीही करू शकते याची मला गॅरंटी आहे. इकडे सकाळी सकाळी आपल्याला असं पाहायला मिळतं की भूमी रस्त्याने जात असते आणि त्याच वेळेला गुंडांनी भूमीवरती हल्ला करायला सुरुवात केलेली असते. भूमी मात्र त्यांच्याशी लढत असते. त्याच वेळेला तिथून आपल्याला असं पाहायला मिळतं की पारितोष अवस्थीची गाडी जाताना दिसते. पारितोष मोठ्याने ओरडतो, भूमी, आणि तो स्वतः त्या गुंडांच्या तावडीतून सोडवायला मध्ये आणि त्या गुंडांशी चार हात करतो. तेव्हा मात्र चांगलाच धक्का भूमीला बसलेला असतो. भूमी मोठमोठ्याने ओरडत असते, पारितोष तुम्ही बाजूला व्हा. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, भूमी तुम्ही आधी जाऊन गाडीत बसा. पण ते गुंड मात्र काहीच ऐकायला तयार नसतात. तेवढ्यात मात्र तिकडून आकाशची गाडी आलेली असते आणि आकाश हे सर्व बघतो. तेव्हा तो सुद्धा गाडीतून उतरून त्या गुंडांना मारायला जातो. भूमी मात्र हे सर्व बघत असते. पारितोष आणि आकाशने त्या गुंडांना तुडतुड तुडवलेलं असतं. त्यातल्या एका गुंडाला आकाशने धरलेलं असतं आणि तो आकाश त्या गुंडाला विचारत असतो, बोल, तुला हे सर्व कोणी करायला सांगितलं? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या भूमीवरती हल्ला करण्याची? तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, साहेब मला सोडा, अहो मी फक्त ज्या माणसाने सांगितलं त्याच्या सांगण्यावरून हे सर्व केलं. तेव्हा मात्र पारितोष अवस्थी आकाशला म्हणतो, आकाश अरे बस झालं, मला काहीच ऐकायचं नाही. आता काही झालं तरी आपण याला पोलिसांच्या ताब्यात देऊया. अरे आज यांनी भूमी मॅडम वरती हल्ला केला, जर का त्यांच्या पोटातल्या बाळाला काही झालं असतं तर? तेव्हा मात्र आकाश बोलतो, पारितोष तू अगदी बरोबर बोलतोयस, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन कर. तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, साहेब असं करू नका हो, असं केलं तर कदाचित माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, माझी मुलं रस्त्यावर येऊ शकतात, प्लीज साहेब असं करू नका. तेव्हा आकाश बोलतो, नाही करणार, पण ज्याने हे सर्व करायला सांगितलं त्याचं तर नाव सांग. तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, खरं सांगायचं तर आमच्यात हे काम घेताना कुणाचंही नाव आम्ही सांगत नाही, साहेब सोडा ना, असं केलं तर आमच्या कामाशी दगाफटका केल्यासारखं होईल. तेव्हा मात्र आकाश बोलतो, लाज वाटत नाही, एखाद्या बाईवरती हल्ला करतोस आणि परत असं बोलतोस, अरे जरा विचार करून बोल ना. तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, तुमच्याच आत्यानी, रागिणी पटवर्धन यांनी. तेव्हा मात्र आकाशला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला भूमी आकाशजवळ जाते आणि आकाशला बोलते, बघितलंस बघितलंस का काय झालं? ठेवशील का परत तुझा विश्वास आत्यावरती? अरे तुझी आत्या काय लायकीची आहे ना मला चांगलंच माहिती आहे, मला या गोष्टी बाबतीत बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर आता बस झालं, मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही.
जर का परत असा विचार जरी केलास ना तर बघ. तेवढ्यात मात्र लगेच आकाश बोलतो, भूमी मला माफ कर, माझं चुकलं. खरं तर मी एवढी सगळी प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती करायला निघालो होतो, पण मानसीने सुद्धा माझे चांगलेच डोळे उघडले. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश ते सर्व जाऊ देत, आता मात्र त्या रागिणीला असंच कळायला पाहिजे की काही झालं तरी त्या गुंडांनी आपल्यावरती हल्ला केलाय. तेव्हा मात्र आकाश बोलतो, ते गुंड तर सांगणारच ना आणि रागिणी पटवर्धन वाट तर बघतच असणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाश रागिणी पटवर्धन हिला जाब विचारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.